नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. भक्तीच्या टेरेसवर पुन्हा एकदा आपलं खूप स्वागत. इतक्या सुंदर जास्वंदाच्या अगदी आकर्षक रंगांनी ती आपलं स्वागत करतीये. इकडे नव्यानंच अबोली रंगाचा हा फुलांचा राजा गुलाब इथे उमलतोय. प्रतीक्षेत आहोत आम्ही त्याच्या. आणखीन पावसानं सगळीच झाडं अशी छान तरारून आली आहेत बघा. ही आपली चांदणीसारखी फुलं असलेली छान. आता तिला किती कळ्या असाव्यात एका झाडाला, किती कळ्या असाव्यात, म्हणजे शेकडो कळ्या आहेत. इकडे हे लाल चुटूक जास्वंद किती मस्त आहे की नाही. कढीपत्ता छान तरारून आलेला, कुंदा पांढरी शुभ्र दंतकळी असल्यासारख्या याच्या ह्या पाकळ्या है ना. गवती चहा असा छानच आहे. आणि हे आपलं लिंबूचं झाड बघा, कसे मोठे मोठे लिंबू झाले आहेत, जे की मी फुलं असताना किंवा थोडीशी छोटी लिंब असताना तुम्हाला दाखवली होती. काढायला तर आली आहेत, परंतु अजून तोडायला हात होत नाही आहे. हा छान असा पिवळा रंग झाला आहे. हे थोडा अजून हिरवा आहे, परंतु एका मुठीपेक्षाही त्याचा आकार नक्कीच मोठा झालेला आहे. इथे हे तर अगदीच पिवळं जर्द झालं आहे, पण आनंद याचा आहे की या कुंडीमध्ये आम्ही सहज हे लिंबूचं रोप लावलं. मी सांगितलं तुम्हाला की आपल्या शेजारच्या पाटील काकांनी आपल्याला दिलं होतं. इथे बघा, साधारण सहा ते सात कळ्या होत्या, त्यापैकी या तीन कळ्यांना एकाच ठिकाणी हे अशी तीन लिंब लगडली आहेत. इथे अजून छोट्या छोट्या कळ्या आहेत या शेंड्याला, कळ्या नाही, फुलं गळून गेली आहेत. आणि तिथे पण दोन लिंबू, म्हणजे एक झाड आपल्या कुटुंबाला भरपूर लिंब देऊ शकतं हे आपल्याला लक्षात येत आहे. आणि हा आनंद मी या निमित्ताने व्यक्त करते की शहरातही आपल्याला असं टेरेसवर लिंबूचं झाड लावता येणं शक्य आहे. आंबा, आंब्याला हा खरं तर अगदी अवेळी आलेला मोहर आहे, हे बघा. आणि बऱ्याच पानापानांमधून तो निघतोच आहे मोहर.
काही ठिकाणी कैऱ्या पण बांधल्या आहेत, म्हणजे मी तुम्हाला दाखवते, त्या राहतील की नाही आपल्याला कल्पना नाही, कारण हा अगदीच अवेळी पहिल्यांदा आलेला मोहर आहे. आणि आपल्या बागेत ना अशी एक पाहुणी पण आहे बघा, की मी तुम्हाला दाखवते आहे. बघा किती वेगळ्या रंगाचं जास्वंद आहे आणि एका वेळी तिला अशी चार चार पाच पाच अशी छान फुलं येत आहेत. म्हणजे चित्रात आपण जसं झाड काढतो तसं ते झाड असं मोठं झालं आहे. खूप कळ्या आहेत, पानांचा रंग असा हिरवा कंच आणि हे वेगळ्या रंगाचं, म्हणजे गुलाबीच परंतु गुलाबी रंगाची खूप वेगळी छटा असलेलं हे सुंदर जास्वंद आता रोजच्या रोज भक्तीमध्ये जास्वंद फुलणार आहे. इतक्या सगळ्या कळ्या या झाडाला आहेत. अर्थातच तुम्ही बघाल की कुंडीमध्ये जसं विशेष काहीच नाही, परंतु आपण ओला कचरा जिरवत असतो कुंडीमध्ये आणि त्याच्यामुळं गांडूळं आहेत आणि ते आपलं खत करण्याचं काम करतात. आणि प्रत्येकच झाड असं आपापल्या परीनं इथे आम्हाला भक्तीत राहणाऱ्या मंडळींना आनंद देण्याचं काम करतात. म्हणूनच व्हिडिओ करण्याचा मोह आवरला नाही आणि खास भक्तीच्या टेरेसवरचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. तुळशीच्या मंजिऱ्या पण बघा. आणि ए काय करते तू बघा, हे टच मी not लाजाळू खूप मोठं आहे, खूप पसरलं आहे, पण आता मला इथे दिसला. हे बघा, तुम्ही बघू शकता हे ना. तर असं हे वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या गुणधर्मांची सगळी फुलं बागेमध्ये छान अगदी बहरलेली आहेत.